नमस्कार, Shampriya Kitchenमध्ये आपले स्वागत आहे.
मी आज तुमच्यासोबत शेअर करते पौष्टिक अशा सुखडीची रेसिपी, जी मुलं नक्कीच खूप आवडीनं खातील आणि ही सुखडी खाल्ल्यानंतर मुलं नक्कीच हेल्दी पण राहतील. चला तर मग बनवूया आपण हेल्दी आणि टेस्टी अशी सुखडी, जी मुलांना नक्कीच खूप आवडेल. पौष्टिक अशी सुखडी बनवण्यासाठी सगळ्यात पहिले मी घेते छोटा मिक्सर बाऊल आणि त्यामध्ये मी घेते अर्धी वाटी बदाम आणि अर्धी वाटी काजू. आपण सगळे हेल्दी असे पदार्थ घेऊन ही सुखडी बनवणार आहात. तर सगळ्यात पहिले काजू बदाम मी वाटून घेते मिक्सरला. तर हे बघा, या टाईपमध्ये वाटून घ्यायचे. खूप स्मूथ अशी पावडर नाही बनली तरी चालते. तर मी ही पावडर आता काढून घेते एका वाटीमध्ये. आता या मिक्सर बाउलमध्ये मी घेते अर्धी वाटी डिंक. डिंक पण खूप हेल्दी आहे. डिंक हा हाडं मजबूत ठेवण्याचं काम करतो. असा पौष्टिक डिंक आपण घेतलेला आहे. तर हा बघा, डिंक पण मी वाटून घेतलेला आहे आणि याची पण छान अशी पावडर बनते. हा सेपरेटली वाटून घ्यायचा आहे डिंक. आता मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि कढईत मी घेते एक वाटी गव्हाचं पीठ, जे आपण रोज चपातीसाठी यूज करतो ते पीठ मी घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये मी टाकून घेते एक वाटी तूप. आता हे गव्हाचं पीठ मी तुपामध्ये मस्त भाजून घेते आणि गॅस कमीच ठेवायचा आहे. कमी गॅसवर भाजलं ना मस्त असं छान भाजलं जातं आणि टेस्ट पण आपली सुकडीची छान होते. तरी पीठ आपण बदामी कलर येईपर्यंत मस्त भाजून घ्यायचे.
पिठाचा कलर मस्त बदामी झाला ना की याच्यामध्ये मी टाकून घेते आपण वाटून घेतलेला डिंक. आता डिंक आपण मस्त कमी फ्लेमवरतीच मस्त याच्यात फ्राय करून घ्यायचा आहे तुपामध्ये. तुपासोबत आणि आपण गव्हाच्या पिठासोबत याला मस्त फ्राय करून घेऊ. म्हणजे डिंक आपला मस्त फ्राय होऊन निघेल आणि फुलला पण जाईल तुपामुळे. तर याला 2 ते 3 मिनिट मस्त मी फ्राय करून घेते. मी 3 ते 4 मिनिट मस्त डिंक पण याच्यामध्ये फ्राय करून घेतलेला आहे. आपण डिंक वाटून घेतल्यामुळे मस्त पटकन फ्राय होतो तुपामध्ये छान असा. आता याच्यामध्ये टाकून घेऊ आपण वाटून घेतलेली काजू बदामची पावडर. तर याला आता आपण मस्त मिक्स करून घेऊ.
सगळं आपण हे एकजीव करून घ्यायचं आहे, मस्त मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे काजू बदाम पण याच्यामध्ये मस्त फ्राय होतात. मी 2 ते 3 मिनिट मस्त भाजून घेतलेली आहे पावडर आपण बनवलेली काजू बदामची. तर आता मी याच्यामध्ये टाकून घेते 1 वाटी खोबऱ्याचा चुरा टाकून घेते. मी खोबरे मिक्सरमधून काढून याचा बारीक असा चुरा बनवून घेतलेला आहे. तर हा पण आपण 2 ते 3 मिनिट मस्त फ्राय करून घ्यायचा आहे. सगळे मिश्रण मी आता 2 ते 3 मिनिट मस्त फ्राय करून घेते. या टाईपनं जर आपण सुकडी बनवली ना तर पावसाळ्याच्या दिवसात पण बिलकुल खराब होत नाही, भरपूर दिवस टिकली जाते.
खोबरे पण हेल्थसाठी एकदम फायदेशीर आहेत. नियमित खोबरे खाल्ल्यामुळे नक्कीच इम्युनिटी पॉवर वाढते. आपण सगळे असे हेल्दी पदार्थ घेतलेले आहेत जे मुलांच्या हेल्थसाठी खूप फायदेशीर असे पदार्थ आहेत.
मी सगळं मिश्रण मस्त 3 ते 4 मिनिट फ्राय करून घेतलेलं आहे. आता मी याच्यामध्ये टाकून घेते 4 ते 5 इलायचीची पावडर मी बनवून घेतलेली आहे, ती मी याच्यात टाकून घेते आणि आपण हे मिश्रण सगळं मिक्स करून घेऊ. इलायची टाकलेले सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे छान. मी मिश्रण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. तर मी गॅस बंद करून घेते आहे.
मी गॅसवरून कढई उतरवून घेतलेली आहे. तर हे मिश्रण गरम आहे तोपर्यंतच याच्यामध्ये टाकून घेते मी 1 वाटी गूळ. गूळ मी किसून घेतला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त गूळ घालू शकता. मुलांना नक्कीच गोड खायला आवडतं, तर थोडासा गूळ जास्त टाकला तरी चालतो. तर गूळ मस्त मिक्स करून घ्यायचा आहे. गरम आहे तोपर्यंतच याच्यात छान असा मिक्स करून घ्यायचा आहे, कारण हे मिश्रण थंड झालं ना मग घट्ट बनतं. मी सगळं मिश्रण मस्त एकजीव असं करून घेतलेलं आहे. तर आता मी एका भांड्याला लावून घेतलेले तूप, तुपाचा हात लावून घ्यायचा आहे फक्त. आणि या भांड्यात मी काढून घेत आहे हे मिश्रण जे आपण तयार केलेले आहे. हे मिश्रण मी सेट करून घेते याच्यामध्ये.
सुकडीचा मस्त असा सुवास येतोय, याला मस्त सेट करून घेऊया आपण.
मी भांड्यामध्ये व्यवस्थित सुकडी सेट करून घेतलेली आहे.
हे मिश्रण अर्धा तास थंड करून घेतलेले आहे मी. तर अर्ध्या तासानंतर याच्या मस्त वड्या तयार होतात. तर मी आता कट करून घेत आहे. तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही छोट्या मोठ्या वड्या कट करून घेऊ शकता. या वड्या सॉफ्ट आणि एकदम खुसखुशीत अशा बनल्या जातात, एकदम अशा सख्त नाहीत बनल्या जात, खूप छान होतात. तर मी सगळ्या वड्या कट करून घेते.
ही पहा आपली वडी खूप छान होते, एकदमच मस्त बनली जाते. हे बघा, एकदमच छान अशी होते आणि एकदम खुसखुशीत बनली जाते. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा आणि मुलांना नक्कीच रोज खायला द्या. एकदम पौष्टिक अशी वडी आहे, खूप छान बनते.
तुम्ही पण नक्कीच ट्राय करा या टाईपने सुखडी आणि मुलांना रोज सकाळी खायला द्या किंवा मुलांना डब्यात पण दिली तर मुलं नक्कीच आवडीनं खातील. आणि नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तेही सांगा आणि आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.